आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळवेळ तया लागी. गुरुकृपेची महती सांगताना तुकाराम महाराजांनी एका अभंगात हे वर्णन केले आहे की ज्याचा अर्थ आहे, गुरु शिष्याची परीक्षा घेतात आणि तो उत्तीर्ण झाला की त्याच्यावर कृ कृपेचा वर्षाव करतात. पण अनेक भक्तांना प्रश्न पडतो की आम्ही Swami कृपेस पात्र आहोत की नाही किंवा गुरुकृपा झाली आहे हे कसे ओळखायचे? आपली आई आणि घरातील इतर मोठी मंडळी लहानपणापासून आपल्यावर संस्कार करत असतात आणि उत्तम माणूस म्हणून आपल्याला घडवण्याचा प्रयत्न करतात. बाहेरून आलं की हातपाय धुतल्याशिवाय घरात वावरायचे नाही. संध्याकाळी देवाला प्रार्थना, घरातील मंडळींना उलट उत्तर न देणे, बाहेरून आल्यावर चप्पल नीट ठेवणे किंवा अशा अनेक गोष्टी आपण शिकत असतो आणि त्यातूनच घडत असतो. हे संस्कार होत जातात आणि ते पुढेही ते कायम स्वरूपी राहतात. एक सवय लागते. अगदी त्याचप्रमाणे आपली रोजची नित्यकर्म करत असताना आपण जी काही देवाची पूजा अर्चना करतो, भक्ती करतो, श्रद्धेने देवासमोर नतमस्तक होतो, या सगळ्याचा परिणाम आपल्या देहबोलीवर, वाचेवर आणि एकंदरीत आयुष्यावर, विचारावर होत जातो आणि त्यातूनच आपली आपण व्यक्ती म्हणून घडतो. आपण केलेली उपासना आपल्याला चांगल्या वाईटाची परीक्षा करायला शिकवते. काय घ्यायचे आणि काय सोडायचे त्याचे ज्ञान येते. या सर्व उपासनेतून मग उत्तम नीटनेटका संसार करणे, मुलांचे उत्तम शिक्षण, ज्या ज्या वेळी ज्या गोष्टी हव्यात त्या साध्य होणे, जसे धनसंपत्ती, योग्य वेळेत विवाह, मनासारखी नोकरी, या गोष्टींची चांगल्या लोकांची संगत मिळणे, योग्य संधी मिळून त्याचे चीज करता येणे म्हणजेच आयुष्य मार्गस्थ असणे. माझ्या मते हीच गुरुकृपा आहे. गुरुकृपा ही एखादी वस्तू नाही की ती मिळाली. आपल्यासोबत आपले गुरु निरंतर असल्याची ती एक जाणीव आहे. आपल्या मनात सद्गुरूंची पूजा, नामस्मरण करावे हा विचार येणे, दुसऱ्यांना मदत करण्याची बुद्धी येणे, आपल्या कुटुंबातील आपली असलेली कर्तव्य पार पाडणे आणि त्यांची जाणीव सतत मनात असणे. पैशाचा योग्य विनियोग करणे ही गुरुकृपा नाही तर अजून काय आहे? गुरुकृपा हा अनुभव आहे. ती एक सरळ भावना आहे जी आपल्या मनावर सतत फुंकर घालणारी आहे. कुणीतरी आपल्याला सतत सोबत आहे, आपली काळजी घेत आहे आणि त्यामुळे मला कधीही एकटेपणाची भावना निर्माण होत नाही. ही भावना म्हणजेच गुरुकृपा होय. सगळ्या गोष्टी व्यवस्थित होते. संकटे, समस्या आल्या तरी त्यातून मार्ग मिळतो आहे. अडचणी दूर होतात. ही गुरुकृपाच आहे. आपली रोजची नित्यकर्मे करत असताना आपली साधना, उपासना, मानसपूजा सर्व काही सातत्याने चालू ठेवावे. म्हणजे आपण त्यांना क्षणभरसुद्धा विसरत नाही, तसे तेही आपल्याला, आपल्या भक्तांना विसरत नाही. ते आहेत आणि ते आहेतच या भावनेवर शंका कुशंका कधीच घेऊ नये. परमेश्वर माणसात आहे. त्यामुळे दोन तास देवदेव करायचे आणि लोकांना त्रास द्यायचा, वाईट वागायचे अशा लोकांचे आयुष्य बघा, कारण त्यांचे कुणीच नसते, न माणसे ना देव. उपासनेत प्रचंड ताकद आहे. अशक्य ही शक्य करण्याची ताकद ज्यांच्यात आहे त्यांचे नाव सतत मुखात असणाऱ्यांना कसलीच भीती नाही. उलट दिवसेंदिवस आपली भक्ती, श्रद्धा त्यांनी दिलेल्या प्रचितीमुळे बळकट होत जाते. आपल्या सद्गुरूंच्या नावांचा आणि त्यांच्या कार्याचा प्रसार करणे आणि त्यातून भक्त निर्माण करणे हे एक उत्तम भक्ताचे काम आहे.
अरे थांब ना प
गुरुकृपा हा सुखद अनुभव आहे. जेव्हा आपल्याला समाधानाची शांत झोप लागते, जेव्हा आपल्याला एकटेपणा वाटत नाही, भीती वाटत नाही, तेव्हा समजावे की आपल्यावर त्यांची, स्वामींची कृपा झाली आहे. आणि एकदा का त्यांचा वरदहस्त लाभला की मग आपण आप आपण आपलेच राहत नाही. त्यांची बोटं धरली आहेत तर मग आता ते नेतील तेथे आणि करतील तो करतील ते या विश्वासाने पुढील आयुष्यात मार्गक्रमण होत होते. गुरुकृपा म्हणजे थेट भेट ह्या मनाची त्या मनाशी, या हृदयाची त्या हृदयाला. गुरुकृपा ही आंतरिक समाधानाची पोच पावती आहे असे म्हटले तर वावगे ठरू नये.
मम्मा, दादान माझ्या गाड्यावर मारलं.
झाला व्यवस्थित.
हे उपसून काढ.
वरून थोडंसं थर द्यावं लागेल.
काढत असेल.
आपली सकाळची नित्यकर्म, देवपूजा, रांगोळी, मंदिरात जाऊन येणं या सगळं सगळ्या गोष्टी आपल्या पाच वाजताच झालेल्या आणि संध्याकाळच्या वेळेला मी स्वयंपाकाला लागलेली, कारण सकाळी या गोष्टी होणार नव्हत्या, कारण मुलं हे शाळेत गेलेली होती आणि काही मुलं घरी, एक दोन मुलं घरी आणि संध्याकाळच्या वेळेला कसे मुलं सगळे शक्यतो घरीच असतात आणि म्हणून मी हा मुलांना जेवू घालण्याचा कार्यक्रम मी संध्याकाळीच ठेवलेला, कारण सकाळच्या वेळेला होत नव्हतं पॉसिबल आणि मुलंही नव्हते. एक दोन मुलं असले की मग ते अर्धं होतं आणि अर्धं संध्याकाळी येणार, त्यापेक्षा मग म्हटलं संध्याकाळच्याच वेळेला करूया. तर आज एका साईडला बघा तुम्हाला दिसत असेल मी दोन कुकर लावलेले, एका याच्यात वरण भात लावलेला होता आणि एका याच्यात मी बटाटे लावले. आज सगळं काही पिवळं पिवळंच बनवायचं होतं. स्वामींचा गुरुवार आणि Swami महाराजांना पिवळ्या वस्तू दत्त महाराजांना आवडतात, तर सगळ्या गोष्टी आज मी पिवळ्याच बनवणार होत्या. तर मुलांचं खूप चालू होतं की आज तू पुरी बनव, तर म्हटलं चला पुरी बनवूया. तर पुरीसाठी मी थोडीशी कस्तुरी मेथी वापरलेली होती. तर पुरीचं पीठ शक्यतो भिजवताना कडकच भिजवायचं, म्हणजे पुऱ्या ह्या छान येतात आणि एकदम पातळ नाही लाटायची. पातळ जर पुरी लाटली तर मग ती कडक होऊन जाते. त्यासाठी आपण थोडीशी पुरी जाडच ठेवायची.
आंब्याचा रस कर.
आणि तुम्हाला इथे दिसत असेल पीठ मी एकदम कडक, खूपच एकदम कडक पण नाही आणि खूप एकदम सॉफ्टही नाही भिजवलेलं. आणि त्याला जरा वेळ मी अर्ध्या तासासाठी एका पातेल्यात
याला पण हा, दोन्ही पण भाज्यांना कामाने
दुसरी कोणती भाजी?
झाकून ठेवलेलं.
हे वरणाला फोडणी द्यायची ना.
तोपर्यंत आज मिस्टरांनी थोडी मदत केलेली. आज सगळे काही वरण भाजी जी काही बनवणार होतं त्या सगळ्या गोष्टीला त्यांनीच आज फोडणी मारलेली.
त्यातलंच जास्त तिखट नको करू.
त्यांना फोडणीचा तडका जो आवडतो तो द्यायला आवडतो. तर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ही गोष्ट मी आजच शिकले की जे आपण बटाटे बॉईल करतो ना, तर ते त्याचं साल गरम गरम आपल्याला काढता येत नाही. तर ते काय यांच्याकडून शिकलेले मी की डायरेक्ट नळाखाली, थंड नळाखाली तेव्हा ग पाण्यामध्ये पकडायचं आणि एकदम इझिली साल निघून जाते आणि बटाटेही थंड होतं. ॲक्च्युली मला पण हे माहिती नव्हतं की असं पण असू शकतं आणि ते होतं. ते आज आपण एक्सपिरियन्स घरीच पाहिलेला आहे. आणि एकदम पटापट आपले बटाटे सोलून निघालेले. तर इथे मी म्हणजे मी नाही, सरांनीच सगळी फोडणीची तयारी करून घेतलेली आणि थोडीफार आधीनी मदत केलेली, कारण त्यालाही जेवण बनवायला खूप आवडतं.
गॅस पण करा.
सुरू केलं ना?
तर आज सगळं काही बिना कांद्याचं आणि बिना लसणाचं जेवण बनवलेलं मी. तर इथे फक्त मी जिरे, अद्रक हे जे दिसत असेल तर ते अद्रक मी किसून घेतलेलं होतं.
हा टाका ना टाका.
आणि मुलांना, लहान मुलं असले की त्यांना तिखट नको आहे म्हणून थोडंसं थोडंसं तिखट तिखटाचं प्रमाण थोडं कमी ठेवलेलं. आणि बटाट्याची चटणी एकीकडे करायला ठेवलेली, तोपर्यंत तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपलं डाळ भाताचं कुकर होत होतं. ह्या गोष्टी पटापट करायच्या होत्या कारण मुलांना मी आजचाच टायमिंग दिलेला होता, कारण आपल्याला पण घरात आरती करायची असते आणि या जेवण बनवायचं असतं. आणि बाहेरून मंदिरातून यायला मला जरा वेळ झालेला, कारण दिवसभर आज पोथी, मग थोडंसं धावपळ, या सगळ्या गोष्टीत बराच वेळ जातो.
हिरवी मिरची ना, कढीपत्ता राहिलाय टाकायचा.
आणि मंदिरात गेलं की मग जायला यायला आणि पूजा करायला साधारण एक तास जातो. तर तिथून आल्यावर पण थकल्यासारखं होतं. पाच दहा मिनिट बसले आणि लगेच स्वयंपाकाला लागलेली. तर इथे मस्तपैकी आज बटाट्याची चटणी बनवत आहे. कोथिंबीर, कढीपत्ता या सगळ्या गोष्टी मी मार्केटमधून सगळं काही आणून ठेवलेलं होतं, त्यामुळे ह्या गोष्टी पटापट होऊन गेल्या. मसाला डब्यात जेवढे काही मसाले असतील ना तेवढे सगळे थोडे थोडे टाकतच असतात ते. त्यांना सवयच की एखादी भाजी वगैरे बनवली ना त्याची चव, सगळे मसाले थोडे थोडे जेवढे काही असतील ना ते थोडे थोडे टाकायचे, त्याची चव ही वेगळीच येते आणि खरंच त्याची चव वेगळी होते. आपण जसं नॉर्मली फक्त हिरवी मिरची, कांदा, लसूण या गोष्टी टाकूनच बटाटे चटणी बनवतो किंवा थोडंसं अद्रक किसून, परंतु हे जे मसाले आहे गरम मसाला, तर या मसाल्याने काळा मसाला थोडासा त्यात टाकला तर त्याची चव, त्याची टेस्ट ही वेगळीच लागते. नेहमीच आपले बटाटे चटणीचा थोडासा हिरवा कलर दिसतो, पण या बटाट्या चटणीचा एकदम असा पिवळसर आणि सुंदर कलर दिसतोय. लगेच लक्षात येतं की त्याची चवही वेगळी असेल आणि स्मेलही खूप सुंदर सुटलेला, छान चव आलेली. आणि बटाट्याची चटणी झाल्याच्या नंतर लगेच मी मिस्टरांनी लगेच वरणालाही फोडणी दिलेली. तोपर्यंत मी जे बाकीचे भांडे होते ते भांडे घासत बसलेली, कारण
नाही तर खराब होईल का? आता हाताने करू.
गोल गोल कर, गोल गोल कर.
मम्मी बोला थपक थपक करणे, ठीक आहे.
तो थांब, तेल नको करू ना, हिला सांग ना प्लीज.
करू दे तिला, नाही करणार.
अरे खराब करते.
नाही, आता थपक थपक करते.
एवढू शकते. खाली नाही नको ठेवते असं. लाटायला यूज करायचं ना. बस बस
दोन्ही यूज केले.
बस बोललो म्हणजे तू पापड कर ना, पापड पुऱ्या करते तू.
मला मी दोन आणि मी त्याला धप्पा धप्पा करून एकदम छान. पप्पा
दहा मिनिटात करूया. सिद्धार्थ येतोय ना? मेसेज पाठवला त्यांना.
गेली गेली वाटी.
सिरीज
मेरे मेरा दोस्त देखता नहीं पर ड्राइंग बनाता है।
लाव दादा.
अरे मेरा दोस्त का ड्राइंग बनाता ड्राइंग में क्या लगता है ना, प्रिंट आउट निकाला।
तूने एक लड़ तरुण, तूने एक लड़के को देखा आज?
चिन्मय, देखा ना।
हाँ, वही बोल रहा था मैं। फर्स्ट में तूने उसका ड्राइंग बना उसको।
मेरे को भी लगा। काला नहीं, मैंने नहीं बनाया था, मजाक कर।
हाँ, वो बोल रहा है।
थांब थांब जरा.
क्या बोलता है कि फर्स्ट टाइम हाँ, वो हाथ में लगा
वो ऐसे ऐसे करता है।
अब तू लगा दे भाई, आईब्रो पे ही लगा दे।
रहा है।
कहाँ पे लगा है?
क्या आईब्रो बड़ा है
कहाँ पे लगा है?
तेरा यहाँ पर, तेरा भी।
कहाँ लगा है तेरा?
मेरा कहाँ लगा है?
तेरा भी भाई उस साइड लगा है।
तेरह मिनट में तेरा भी, मेरा
वही तो यार आदि भाई, काय आदि बनवलंय?
ए थांबा.
काय करते आदीने बघा, हे कुठे लावलाय टीका.
तरुण, तू भी जा. बस.
वो भी नहीं जाएगा। मेरे को लग रहा है और को टेक ऑन करेंगे।
हाँ,
चिड्या
ओए, क्या स्लो हुआ।
तो अगर गलती से फोड़ चला गया.
बेटा, अभी वो जो अभी वो जो शॉट मारा उसको पता है क्या बोलते हैं? फ्लिक। अब ये फ्लिक है, ये फ्लिक है।
तो वो फ्लिक होता है, डिफेंस वाला.
अबे नहीं, फ्लिक। भाई, बहुत सारे कैचेस छोड़े आज। देख मिसफील्ड कितना हुआ है। बस देख देख एक और।
अक्षय नमस्कार चल ते पण
अरे कैच आउट नहीं.
दादा पाणी दे जगमध्ये.
भाई भाई, ये इसको नहीं आता है।
हो तुम्ही हे करताय का?
भाई, क्लासन को देख,
किधर लगा यार?
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नौ बॉल में तीन रन।
ए बसा जेवा जेवा जेवा.
अभिषेक शर्मा शर्मा ने चालीस
नाही आता जेवा
हाँ,
अक्षु ने बोला था दादू क्या करता
जेवायचं.
वापस आउट हो गया ना वो।
है?
कैसे आउट हुआ रे?
बेस्ट कॅच आउट हुआ
अभिषेक शर्मा कैसे आउट हुआ तेरा?
वो रहता था अभिजीत मारते.
हाँ।
सीधा सीधा ते एक ईश्वर हसणार एक साईडला.
आधी बस बस.
ये आधी बस ये आमच्या सोबत.
हा बस.
आधी गेले बघ.
हा इथे बस ना.
आदि किधर भी बैठा
ए बसा.
ओए
वही
भाई, बॉल अंदर जा रही है, आउट।
जा बेटा उधर.
ये पूरा आता है, तेरे को पूरा आता है,
नहीं क्या आणि दादा तुला आवडते.
पूरा आता है, पूरा आता है।
क्या होता है?
मुझे तो नहीं है। तुझे ये सही लग रहा है, मुझे ये सही लग रहा है।
अरे
पूरा
तू काय
क्या?
इसे ये सही लग रहा है, मैं मुझे ये सही लग रहा है।
समजा चालू करो, चालू करो, मैं चालू करेगा, मैं चालू.
हाँ.
कौन सा लग रहा है?
हा काय
तूने आधे खा लिया।
लेंस की लाइट.
द्या ना माझ्याकडे काय आता
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
करते का?
अच्छा है।
गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात
हाँ
ए बस ना.
परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
भाई तो
नमः
नहीं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
महाकाय.
चालू करू?
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं. ये तीन बार बोलते हैं, समझा?
तरुण तरुण गार्डन में बैठ के खाना खत्म किया, खाना खत्म.
आया. मैंने तेरी आई, मेरे से छोटी है.
क्या हुआ नवीस? येऊ पुरी?
पुरी मागत होता.
ए स्टैंडर्ड
हा नाही नाही
तुला दे, तुला नाही आवडत पुरी?
एक
मांग रहा था ये।
तुमच्या ह्याच्यात
हाँ सॉरी, राइस मांग रहा।
नाही ना.
एक
तुला दे भाकरी. छान चल.
शांत.
हे मीठ वगैरे द्यायचं कुणाला काय?
कितनी छोटी बाउंड्री है।
दादा तुला, दादा तुझं देऊ.
दूर गया. नाही नाही.
ए तू खात नाही का?
हा नाही नाही नाही
तुला आवडत नाही हे? मग
हे आंबाचा रस.
हे संपून द्या, त्याच्यानंतर विचार करायचा.
तुला काय देऊ?
हा
भात आणू का मग?
हाँ, ऐसे चलिए।
बॉबी, बॉबी भात आणू का?
नाही नाही.
अरे.